नमस्कार. चांगल्या लोकांच्या वाट्याला नेहमीच सगळं सर्वोत्तम येतं असं नाही, पण जे वाट्याला येतं त्यातलं सर्वोत्तम शोधून ते आयुष्य साजरं करतात. यालाच सुखी व समृद्ध आयुष्याची गुरुकिल्ली म्हणायचं आणि तीच आहे जीवनाची परिपूर्ण परिभाषा. कोणतेही कार्य करीत असताना आपल्या ध्येयाविषयी आपल्या हृदयात उत्कट निष्ठा असली पाहिजे. ती क्षणिक असता कामा नये. आदर्शांविषयीची ही निष्ठा सतत टिकणारी, सतत प्रयत्नशील व अचंचल असायला हवी. चहाडीला इतकी धार असते की मित्रत्वाच्या नात्याबरोबरच रक्ताची नातीही ती सहज उद्ध्वस्त करू शकते. म्हणूनच चहाडखोरांपासून नेहमीच सावध राहिलं पाहिजे. आयुष्यात प्रत्येक ठिकाणी व्यवहार पाळायचा नसतो, त्यानं आयुष्य कोरडं होतं. काही ठिकाणी ऋणानुबंधही जपायचे असतात, कारण ऋणानुबंध जपल्यामुळं चांगले संस्कार निर्माण होतात, मनाला समाधान मिळतं आणि जीवन समृद्ध होतं. जगातील कडवटपणाचा मारा कितीही झाला तरी तो सहन करून स्वतःमधला गोडवा जपता आला पाहिजे. हिम्मत, कर्तृत्व और स्वच्छ चरित्र, ये बातें उधार की कभी नहीं होती. उन्हें हर किसी को स्वयं ही निर्माण करना पड़ता है, खुद से. धन्यवाद.